नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? तर अ, चला, काय शब्द सांगते. आज टाकते, काल टाकला नव्हता राजश्रीच्या चॅनलवर व्हिडिओ. आणि आवाज बसला आहे, माहिती आहे का? आवाज बसतोय, खोकला आणि खूप म्हणजे वातावरण पण चेंज आहे ना, इथलं तिथलं. मग गायुराणी झोपलेली आहे, <coughs> पप्पांची धावपळ चाललेली आहे. तर उद्या जायचं आहे मला अजून हॉस्पिटलला. तर त्याच्या आधी तुम्हाला काय सांगते, हॉस्पिटलला जायचं याचं ती टाकायचं व्हिडिओ नाही टाकायचं ही तुमच्यावर माझ्या मनावर आहे. तिसऱ्या व्यक्तीनं भोकलं तर काय नाही. मनापासून सर्वांचा धन्यवाद बरं का. सकाळी सर्वांनी बोललं, त्यात तिचा थोबडावर सगळीच माग मारत होती त्या बाईच्या, तर ती लाज अब्रुबी त्या बाईला नाही. आणि मी हायपर होत नाही, कारण का तिची चालच अशी आहे. तिला ना एकाच्या मागं लागलं ना, तिला जसं टॉपिक भेटत नाही, स्वतःचं काम नाही, काय नाही, धंदा काय नाही, ती तशीच करते. आणि काय ताईंना माहीत नाही, तिचं नाव सांगणार. ताई तिचं नाव सांगून काय नाही, तुमच्या घराची बरबादी नका करून घेऊ. तिचं नाव, तिचं थोबाड बघितलं ना तरी तुम्हाला ही वाटेल. सगळ्यांचं खूपच म्हणणं आहे तिचंच नाव सांग. तिचं नाव ऐकूच नका आणि तिचं थोबाड बघूच नका. कोण बघत नाही. आता कमेंट आपल्या राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवरचे कमेंट वाचा फक्त. तिच्या थोबडाला कोणीही पसंत करत नाही. त्याला जे देते तालिया, त्याला देते लय काय बोलतेत आणि कमेंट डिलीट करते. मी बघितलं, ठीक आहे बाई, आपले माणसं तिथं गेले, तिला दे दनादन हाय चालू. मी बघितलं तर अजून ती माझ्या मुलांबद्दल, माझ्या मिस्टरांबद्दल काही सोडत नाही. बाई ह का ग, नवरा आपला सांभाळायचा, दुसऱ्याच्या नवऱ्यावर ताकझाक करायचं नसतं, चांगलं नसतं. त्याला म्हणते डोळा ठेवणं, पण तू डोळा ठेवणं सोडून दे. तुझं तर मला काय सुद्धा फरक पडत नाही, कारण का तू इतकी देखणी सुंदर, फिल्टर लावत नाही, दुसरी लावतेत. हां, तू लई ओरिजिनल. जेवढं तुझं चो तोंड ओरिजिनल आहे ना, तुझ्या तोंडातनं जर तुझं तोंड उघडलं ना, किती फुलाची पाकळी, किती सुंदर, काय काय झडत असतं तुझ्या तोंडातून, किती आशीर्वाद. माझ्या नवऱ्यानं नमस्कार आणि ही बोललं की तुला काय या छोट्यांना आशीर्वाद कोण, तू कोण, तू कोण? आमचं रिस्पेक्ट ती आहेत, ती त्याच्यावरूनच कळतं. तू बोलते त्याच्यावरनं आणि आमचं वागणूक लगेच कळतं बोलण्यावरनं तुझं. तू किती चांगली आहेस, काय आहेस, तुझ्या मर्यादित तू राहा. राजश्रीला भीक मागायला काट पाठवलं होतंस. अगं ए, तुझ्या तू सगळ्याला मागत असतीस, किती वेळा तरी मागितलंयस. मी कशाला माझ्या बहिणीला भीक मागायला लावू? हां, यूट्यूब आहे, आज मला पण कुणाची गरज पडली तर मी पण मागू शकते, मदत करा. नाहीतर तू किती वेळा मागतेस, जेव्हा सगळ्यालाच गरज पडते. गरज पडली असेल माझ्या बहिणीला, तुला तर कधीच मागणार नाही. तुझ्यासारख्या बाईला कधीच ती बघितली नाही. ठीक आहे, तुझ्यापाशी कधी आली ती, आणि मी कशाला पाठवू तुझ्यापाशी? पब्लिकनी मदत केली, तू नाही. आणि तू पण लुटून घेतलं असशील, कारण का तू नाही मदत केली. आणि राजश्रीचं नाव सारखं घेऊ नको, तुला लाज वाटाय पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, माझ्या नवऱ्याबद्दल बोलतीस की नमस्कार आणि आशीर्वाद देणार, ती कोण आहे?
देशाला देशासाठी आहेत, तुझ्यासाठी नाही. तुझ्यासारखी भोगतेत ना, तसल्या फौजींच्या जीवावर बसून आपण भोगतोय, ते पण भान ठेव, ठीक आहे. हां, त्या व्यक्तीची तू कदर करत नाही, मग तू कि कसली बाई असशील बघ, तुझी तू विचार कर. इतकी निर्दय बाई आहेस तू, तुझा विचार पण. आणि माझ्या मुलांचं नाव घेते, लाज वाटते का? तू पण आहेत ना, तुझे पण आहेत ना मुलं. मी कधीच मुलं आता भेदभाव करत नाही. मुलांना ट्रेनिंग दिली, अगं त्यांचा टॅलेंट आहे, तुला बघवत आहे का नाही बघवत? तुला कोण म्हणतंय? किती नीच असशील तू. माझा व्हिडिओ बघतेस, माझ्या मुलांचं बघतेस, तुला कोण म- आमच्या माझे पब्लिकमधलं कोण म्हणले जयूचे व्हिडिओ बघ? अगं तुझं थोबडाला पाच सहा महिने पडलीस तरी तुला व्ह्यूज भेटत नाही, कोण बघत नाही, कारण का तुझं थोबाड इतकं चांगलं आहे ना दिसण्यासाठी, बोलण्यासाठी. तुझं ज्यांनी पण व्हिडिओ बघितलं त्यांच्या घरात काही शुभकाम होत नाही, कारण इतकं सुंदर तुझं बोलणं आहे, एवढं चांगलं तुझं नेचर आहे, एवढं चांगलं तू बोलतेस, शिकवतेस लोक लोकांना ना, बापरे बाप. त्यासाठी ना माझ्या मुलांवर जाती, त्यांना ट्रेनिंग देऊन ठेवलं. तुला कुठली शिवी गाळता या लोक म्हणतात बघा, जोई तुला शिवी येत नाहीत ना, मग आम्ही देतो म्हणून कमेंटमध्ये कमेंट वाच जरा माझी. तर ताई, ह्या बाईला शिवी देणं आपलं तोंड आपलं शरीर घाण करून घेतलं. मी हायपर होत नाही, पण तिनं सारखंच बघा आता ती तिला काय मिळणारच नाही माझ्याशिवाय, टाकतच राहणार ती, टाकतच राहणार. टाक दे दनादन, दे दनादन, टाक टाक, काही फरक पडत नाही. पण भान ठेव, एवढा विचार करून टाक. माझ्या मुलांपर्यंत नवऱ्यापर्यंत अजून बोलते, येऊ नकोस. तर सारखी काय म्हणतेस की असा म्हणतो तसा म्हणतो, ज्या त्याच्या जीवावर बसतो ना त्यांच्या, त्यांची कदर करत नाहीस, ती बाई कसली मग, तू कसली? विचार कर. माझ्या मुलांना म्हणते ट्रेनिंग, विचार करूनच बोल. एक वेळ परत माझं डोकं पिसळलं ना तर बघ तुझी खेर नाही. आणि का भीक मागायला मी मा पाठवलं ना तर तुझ्यासारखीकडे येत नाही, तूच मागतीस. माझा पत्रा उडला आणि काय उडला आणि काय केलं आणि म्हणून आ तू स्वतःनं बडबडतीस. माझ्या घरातलं माझ्या नवरा गेला, मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला तुम्हीच मला ट्रोल करता, रडतीस की तू. म्हणून माझ्या नवऱ्याचा डोळा माझ्या नवऱ्यावर ठेवलेस वे की तो ही करतोय तो ही करतोय. अगं ती आहेत ना, हं. तिथं पण उभं राहण्याची लायकी नाही तुझी, अशी आहेस तू. त्यामुळे त्यांचा विषय तू विषयच घेऊ नको आणि काय फरक पडणार नाही. पण ज्या व्यक् एक व्यक्ती एक फौजीबद्दल बोलतेस ना, सर्व फौजी येतात, ते आहेस म्हणून तुझा परिवार पण आहे, एवढं लक्षात ठेव, ठीक आहे. आणि तूच म्हणत होतीस ना माझा नवरा असा, माझा नवरा तिथं गेला, तूच मांडतीस आणि दुसऱ्याच्या नवऱ्याची मापं काढतीस वे. अगं आपले स्वतःचे घरं पहिले बघून घ्या, घे पहिली आपलं नवरा बघून घे. आणि स्वतःचा नवऱ्याचाच तू स्वतः म्हणतीस मी सांगितलं की तुम्ही असं करतो, मी सांगितलं तर असं करतो, तुम्ही सांगितलं तर तुम्ही मला असं बोलतो बोलतो बोलतो. काय ग बाया, काय ग, दुसऱ्याच्या नवऱ्याबरोबर बोलायच्या आधी आपला संसार मुठीत ठेवा. आपण व्यवस्थित असलो ना नवरा पण काय नाही. तू अशी आहेस म्हणून तू तुला असं हे करावं लागतं, झेलावं लागतं. तू जर योग्य अस तू योग्यच नाहीस, तू तू आई बायकू, मुलांबद्दल तर मी तुझ्या काय बोलणार नाही. तुला बोलतेस, तू लय चांगली आई आहेस, कारण माझ्या मुलांपर्यंत आलीस ना आता. का ग, भान ठेव थोडंसं. आणि तुला आरुतुलू बोलवण्याचं मी आज आयुष्यात मी पहिल्यांदा आरुतुलू बोलते, कारण का तू त्या पण लायकीची नाहीस, त्या पण लायकीची नाहीस. हां, त्यासाठी ना आज तिनं परत टाकला, कारण तिला व्ह्यूजच नाहीत. पाच सहा महिने पूर्वी टाकलाय, पाच दिवसापूर्वी आपलंच टाकते, जेवढ्यावर टाकते ना तेवढे माझे थंबनेल, माझं नाव वापर केलास ना तर बघ तुला याद ठेव, तुला इतकं ही करावं लागेल ना. हां, तुझ्यापासून काही एक रुपया मी नाही घेतला, ठीक आहे. राजश्रीचं नाव गेली घेतेस ना, राजश्री गेली, जा घेऊन ये जाऊन. हां, तुझ्यापाशी नाही मागाय आली, तू पब्लिकला किती मागतेस ना ती विचार कर पहिलं. राजश्रीला पाठवलंस, तुझ्या दारी कधीच पाठवलं नाही. माधुरीताईंपाशी गेलेली, लाईव्हवर बोलवलेलं त्यावेळी तू कोण अप्सरा लागून गेली? स्वतःच म्हणतीस माझा नवरा तिथं गेला हिथं गेला, स्वतःच लायकी काढून घेतीस, स्वतःच काय ना काय बडबडत असतीस. आता लागलीस, आता तुला एक एक दिवसात दोन दोन व्हिडिओ भेट भेटेल बनवायला. बनव बाई, बनव बनव, एवढंच राहिलंय तुला. आणि कॅमेरा लावून घे तुझ्या घरात थोडंसं, कारण आम्हाला म्हणतीस ना ही दाखवलं नाही, ती दाखवलं नाही, ती दाखवलं नाही. आमच्यात नाही तशी, आमची पद्धत वेगळी आहे. कारण का आम्ही सगळं दाखवत नाही, कारण का जेवढं सोशल मीडियावर दाखवायचं ना दाखवलं, जी सत्य आहे ती आहे माझं, तुझी ती आहे करामत. तू कॅमेरा लावून घे आणि डेली काय ना का कोण बघणार पण नाहीच, एकटीच तू पडशी पण कोण बघणार नाही तुझी थोबाड बघण्याची पण ही नाही. ही कमेंट वाच, माझ्या माझ्या बहिणी ताईंची कमेंट वाच. आणि हिच्या नादाला तुम्ही टेन्शन नका लावू, मनाला घेऊ की जो टेन्शन घेते काय नाही. मी थोडीशी औषधं खाऊन झोपलेली, आता उठली तर परत माझ्या नवऱ्याचं आणि माझ्या मुलांचं नाव घेतलं ती निर्लज्ज बाईने, निर्दय निर्दय बाई, तिला हृदय नाही. जे व्यक्तीने तुला सपोर्ट केला त्या व्यक्तीचीच तू खरी होत नाहीस, तर आमच्यासारखी काय ग तुझ्यासाठी, काय आमच्यासारखीचं काय तू करणार आहेस? तू तर स्वतः एवढं तुला सपोर्ट केलेल्या व्यक्तींना तू मानत नाहीस, त्यांनाच उलटं शिलटं घाण इतकी बोलतीस का तुझी तर व्हिडिओ बघण्याची का तुझी चेहरा तुझं नाव बघण्याची इच्छाच नाही. आणि मी ह्या बाईचं नाव कधीच सांगत नाही बरं का माझ्या चॅनलवर. आपल्या चॅनलला घाणी घाण करायचं नाही. ही बाई कोण लागून गेली आपल्या चॅनलवर नाव घ्यायचं, ती घेती, तिला कायच नसतं. माझा विषय घेतल्याशिवाय तिला व्ह्यूज आहेत वे. आता चार पाच महिने होते तर व्ह्यूजच नाही तिला व्हिडिओला. आता माझे टाकलेत तर किती व्ह्यूज आलेत. मग तू लूट लूट, डॉलरचा हे झालाय ती झाला, त्यांना डॉलरची गरज नाही. डॉलरची गरज असली ना तर जीवा रक्ताचं पाणी आणि जीवाचं, मुलांचं, बायकोचं, घरच्यांचं बिना विचार करता त्या बॉर्डरवर जाऊन स्वतःचा जीव ह्याच्यात ठेवला नसता धोक्यात. विचार कर बोलायच्या आधी. एक फौजीला बोललीस ना सर्व फौजी आले. नीच आहेस तू बाई.
फौजेचे तू किंमत करत नाही, त्यांची व्हॅल्यू नाही तुला. जगतेस ना त्यांच्या जीवावर, जगतेस, खातेस, पितेस, हिंडतेस ना त्यांच्या जीवावर. विचार कर, ठीक आहे. तर बघा काय म्हणते, नवरा म्हणतो नमस्कार आणि छोट्यांना आशीर्वाद. मग तू दे, तू नाही का अप्सरा, तुझा चेहरा बघ, मग काय म्हणणार? तुझं इतके हितपर्यंत या लागलेत ना, मी तोंडात असं करून गिळायला लागली ह्या बाईबला. जवळ बिळ असली नाही बाई, काय खरं नाही हिला. आरुतुरू बोलायची काय हिची अवकातच नाही आपल्या चॅनलवर नाव घ्यायची. आणि चॅनल चॅनल जयश्री राजश्रीच्या नावाने किती आहे, मी हजार खोलीन, तू कोण का बोलणारी? हजार खोलीन एका दिवसात, तू कोण? तू कोण? तू काय मा परमिशन करून घेत दिलंयस का? तुझ्यापाशी मी आली होती. आणि माझ्या बहिणीचं नाव घेत जाऊ नकोस. तुझ्यापाशी आली होती, मी मदत केली, मी मदत केली. स्वतःची मदत पहिली करून घे आणि स्वतःचं घर वाचव. रोज एक काय ना भाना काढून टाकतीस बघ, एक ना एक, एक ना एक नवऱ्याबद्दल आणि तुझ्याबद्दल. ती स्वतःचं तू तोंड सरळ केलंस ना, तुझा परिवार लई चांगला असेल होणार. कारण तू सरळ नाहीस आणि दुसऱ्याचं स्वतःचं काढून घेते, ते दुसऱ्याचं तुला काय बघवणार आहे सांग. आणि माझ्या बहिणीचं नाव घेऊ नकोस. तूच हजार वेळा मागतीस पब्लिक ना, मी बघितलंय, मी बघितलंय स्वतः. हजार वेळा म्हणती माझं ही केलं, ती गेलं, ही गेलं, ती गेलं. आम्ही नाही मागत. आणि गरज पडली चॅनल आहे, मी सांगते आता सर्व आहेत ना, सर्वांना कुणाला कुणाला काही ना काही गरज असती, मग त्यावेळी मागतात. मग तशीच माझी राजश्रीनं मागितलं असेल, त्यात काय आहे? मग मागितलं म्हणून तू the less का? देणारी तर साईडला बसले, तुझं चाललंय वटा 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 लयच आहे. आल्या बघ महाराष्ट्रात ये, हाय आली मी माझ्या घरी आली ये, हाय इथंच. आणि मी औषधं गोळ्या दवाखान्यात माझी पळापळी चालू आहे, हाय बघ ये. आणि तुझं थोबड बघायला मला काही गरज नाही तुझी, तुला वाटतंय ना असं, ये. तर चला, ही बाई बावळट आहे, हिला काय अक्कल नाही, काय ना काय करत असते. तर चला काळजी घ्या. माझ्या मुलांना पण शिवीगाळ करते बाई, मारक्या मुलांना पण सोडत नाही, असली दलिंद्री बाई आहे ही. तर चला, गाय उठले बरं का, तिला खावा देते. तर मी पण आता शिव उठले झोपून, काळजी घ्या.